नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर काय चाललंय तुमचं? झालं का चहा पाणी वगैरे? आता 5 वाजून गेलेले आहेत. आम्ही पण चाललोय चहा पाणी करायला. जरा मी आलते इकडं जरा व्हिडिओ शूट केले आणि पाऊस आला तर म्हटलं टिपकतंय का काय म्हणून आले होते बघायला, पण नाही तसं काय. म्हणून मग म्हणलं चला घरी. 2-3 व्हिडिओ काढले आणि आले घरी. म्हटलं एक आपल्या यूट्यूबच्या फॅमिलीसोबत पण बोलावं, परत गाईंचं ह्याचं आवरायचं, परत घरातलं आवरायचं, त्याच्यामुळे म्हटलं आधी व्हिडिओ काढावा. तर हे आमचं घर धावते खूप दिवसातून. हे बघा, दिसते का? आमच्या दारात पटांगण तेवढं भरपूर आहे बरं का. हे बघा, गाईंना खायला आणून ठेवलेलं आहे भाऊजींनी सकाळीच. आता कुटी करायची, टाकायची, गाईंचं आवरायचं, स्वयंपाक आवरायचा आणि नंतर परत संध्याकाळचं काम, पोरांना चारायचं वगैरे. तर म्हटलं पटकन आधी कामावरून घ्यावं, व्हिडिओ वगैरे काढून घ्यावे आणि नंतर मग आपलं रोजचंच काम चालू झालं. परत काय होत नाही, टाईम भेटतच नाही. परत एकदा दिवस मावळला का नाही टाईम संपला. दिवस मावळला की होतच नाही काहीच, कारण पोरांचं आणि स्वयंपाकाचं बघावं लागतं. तर आता काहीतरी वेगळं असं म्हणते काहीतरी करायचं, पण बघू आता काय होतंय, कारण करण्यासाठी पण त्याला लय लागतंय काय काय. आणि कसं होतंय माझं, भरपूर जाग्यावर काम चालू असल्यामुळं का नाही ते होतच नाही, शक्यच होत नाही. मी किती नियोजन करते पण होतच नाही आहे. आणि पोरांचा पण सारखा कालवा चालू आहे, पोरं पण सारखे वैताग देतात, त्याच्यामुळं पण नाही होते. आणि इथं रानातलं पण आता काम चालू होईल, जरा मका बिका टाकायच्या ते, त्याच्यामुळं थोडंसं मग हेच होईल, गॅपच पडणार आहे. इथं टाकले फणून <coughs> फणून ठेवलेले मका टाकायला, तिकडं टाकले. जायचं होतं येडा मारायला पण काही नाही जाणं झालं. थोडंसं दुपारी पडले होते, जरा डोकं जरा जडजड आलं होतं, त्याच्यामुळं पडले थोडंसं दुपारी. आणि मग थोडंसं बरं वाटायला लागलं. 1 ते 2 बहुतेक मी झोपलीच असेल, 1 ते एखादा तास पडली होती जरा, मग थोडंसं बरं वाटलं. मग उठले, नंतर काय बाकीचं काम आवरलं आणि मग म्हणलं 3-4 वाजता जावं जरा रानात, पण काही झालंच नाही. तर तुमच्या इकडं पाऊस पाणी पण भरपूर झालेला आहे यंदा. आपल्या इकडं हे म्हणजे आमच्या इकडं पण भरपूर झाला, त्याच्यामुळं मला नाही वाटत पावसा पाण्याचा भाजीपाल्याला दर काय माहिती येतोय का नाही. आता तुमच्या इकडं कसा दर आहे काय माहिती. आता आम्ही टाकली शेपू भाजी, काय माहिती आता कसा दर भेटतोय काय. आपण त्याच्यात गवतच खंडीभर उगवल्या. उद्या तुम्हाला दाखवायला जाते. <coughs> तब्येत काय अजून बरीच वाटत नाही, काही खोकला राहतो येतोय काय समजा नाही मला तर त्या खोकल्याचं. माझं सर्दीनं खोकला पिच्या काही सोडं नाही, काय माहिती काय झालं या काय. माझा घसा त्यांना खूप आवडलाय काय माहिती, त्या पिच्या सोडून झालेत माझा. हे करंजाचं झाड बघा किती छान सुंदर आले पावसानं, लय भारी फुलले. इकडे एक आहे बघा, इकडे एक आहे, लय मस्त आहे. एकदम वातावरण भारी झाले गावाकडचे जीवन आपलं. गावाकडचं वातावरण एकदम मस्त, हवा मोकळी. पोरं बघा किती छान खेळते तिकडं. हे बघा छान छान.
पिलो खाली उतर, उतर खाली चल. चावी काढूनच ठेवायची, आप्पा ठेवत नाही तर काढून लक्षात राहत नाही. इथं आमचा ड्रायव्हर बसलाय त्या ट्रॅक्टरवर. येडा शाळेचे कपडेच घालायचं सोडा नाही, त्याला शाळेचेच कपडे आवडते ते घालायला. काय करावं आणि काय नाही पोराचं तर काय कळानाच. दुसरे कपडेच नको म्हणते घालायला. आहे अगं मी त्याच्यामुळे मग मरू दे म्हणलं, घालू द्या, काय करायचं, त्याला आवडतंय म्हणल्यावर दुसरं टी शर्ट वगैरे घालायला नको म्हणतं येडं. आणि तेच गुंड्याचा शर्ट पाहिजे. पहिले पण होते, मी 2-4 आणले होते आपले साधे, पण त्याला हेच आवडतंय घालायला. ते असले तरी लई वेळ आहे पोरगं, ते त्याला जे पाहिजे तेच पाहिजे, नाहीतर मग कालवाचे. त्याच्यामुळं मग काय असेल त्याच्या मनाला वाटेल तसं करून द्यायचं. काय करायचं, बारक्या पोरांच्या हट्टच आहे तसला, ते पोराच करायला लागतो. ए इकडं गवतात नको जायला, इकडं गवतले उगवले हो का, पावसाने कसला झालाय राडा इकडं. औषध मारलं का नाही आपलं राऊंड अप, म्हणजे पटकन जाईल. हो हो चला, वर कशाला चढून बसलाय. एक नंबर पोर आहे काय ती वैतागवाडी. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि सर्वांना बाय बाय, सी you, भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. यांना सांभाळू द्या आधी, नाहीतर उद्योग करून घेतली काही नाही. Bye bye.